नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना आता 9600 रुपये खात्यामध्ये जमा होणार. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की महाराष्ट्र राज्यात महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेने राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला नवी दिशा दिली आहे. तसेच महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याच्याही उद्देशाने सुरू करण्यात आलेली ही योजना खऱ्या अर्थाने एक क्रांतिकारी पाऊल ठरलेली आहे. तर तसेच सोबत इथे पाहू शकता मित्रांनो की योजनेची व्याप्ती आणि प्रतिसाद. तर मित्रांनो, यामध्ये या योजनेला महाराष्ट्रातील महिलांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. आकडेवारी पाहता आतापर्यंत सुमारे 3 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत. यापैकी 2 कोटी 34 लाख महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहेत, जे या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीचे द्योतक आहे. महिलांमध्ये या योजनेबद्दल असलेला विश्वास आणि त्यांची वाढती जागरूकता या आकडेवारीतून स्पष्टपणे दिसून येते की यामध्ये या योजनेची अंमलबजावणी आणि कार्यपद्धती. तर मित्रांनो, यामध्ये वाढत्या मागणीचा विचार करता शासनाने अर्ज सादर करण्याची मुदत ही 15 ऑक्टोबर 2024पर्यंत वाढवली होती. या कालावधीत अनेक महिलांनी ऑनलाईन पद्धतीने आपले अर्ज सादर केले. शासनाने जाहीर केल्यानुसार सादर केलेल्या अर्जांवरील मंजुरी प्रक्रिया डिसेंबर महिन्यात पूर्ण होणार आहे. या निर्णयामुळे अधिकाधिक पात्र महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच मित्रांनो, आर्थिक लाभांचे स्वरूप, तर यामध्ये पाहू शकता की ते 9600 रुपये कसे मिळणार आहेत. तर यामध्ये तुम्ही आर्थिक लाभाचे स्वरूप इथे पाहू शकता. तर या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना महत्त्वपूर्ण आर्थिक मदत दिली जात आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत परंतु अद्याप कोणताही हप्ता मिळालेला नाही, त्यांना एकूण 9600 रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच या रकमेमध्ये उर्वरित 5 हप्त्यांसाठी 7500 रुपये, तसेच <clears throat> December महिन्यातील वाढीव हप्ता म्हणून 2100 रुपयांचाही यात समावेश आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेला म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रुपये 9600 हे अशा प्रकारे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की या योजनेमध्ये 9600 रुपये जे आहेत ते कसे मिळणार आहेत याविषयी आपण ही या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.